रब्बी पीक विमा योजना 2025 रब्बी पिकांच्या विमा नोंदणीची म्हणजेच प्रधानमंत्री फसल विमा योजना अंतिम जी दिनांक आहे ती 15 जानेवारी 2025पर्यंत वाढविण्यात आलेली आहे. यापूर्वी ही तारीख जी होती ती 31 डिसेंबर 2024पर्यंत निश्चित करण्यात आली होती, परंतु प्रतिकूल हवामान आता शेतकऱ्यांना विमा नोंदणीसाठी अधिक वेळ मिळाला आहे. या निर्णयामुळे लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा होणार आहे, तसेच विमा काढण्याची संधी देखील मिळणार आहे. जेणे राज्यात CSC सेंटरवरती गर्दी झाल्या कारणाने जी विमा भरण्याची गती होती ती मंद झाली होती आणि काही कारणास्तव बरेच शेतकरी वंचित देखील झाले होते. मात्र या निर्णयामुळे अनेक शेतकऱ्यांना दिलासा मिळाला आणि आतापर्यंत अनेक शेतकरी बांधवांनी आपला विमा देखील भरलेला आहे. तर प्रधानमंत्री फसल विमा योजना काय आहे? ही जी आहे ती 18 फेब्रुवारी 2020 रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांसाठी PM फसल विमा योजना ही सुरू केलेली आहे, जेणेकरून शेतकऱ्यांना आर्थिक दुष्काळ किंवा अतिवृष्टी झाल्यामुळे याचा लाभ मिळू शकणार आहे. तर यासाठी तुम्हाला आधार कार्ड, बँक पासबुक आणि जमिनीचा उतारा लागणार आहे. धन्यवाद.